हॅलो नमस्कार. आज मी तुमच्यासाठी 3 अंड्यापासून केक बनवायचा कसा ही रेसिपी घेऊन आलेली आहे. हे बघा, एकदम स्पंज सॉफ्ट झालेलं आहे. अर्धा तर केक खाऊन संपलेला पण आहे. तर तुम्ही माझ्या रवा या केक रेसिपीला खूप खूप सारा प्रतिसाद दिलात, खूप भरभरून प्रेम दिलात, त्याबद्दल मी सर्वांना thank you बोलते. माझ्या ह्या रेसिपीलासुद्धा तुम्ही असंच प्रेम द्याल असाही विश्वास ठेवते. आणि एक महिन्यामध्ये माझे 150 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल मी सर्वांना thank you बोलते. तर मी हा 3 अंड्यापासून केक बनवलेला आहे. एकदम सॉफ्ट झालेला आहे, बघा किती छान दिसतो हे बघा. तर चला तर आपण तर पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण केकच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी ह्याच वाटीने सर्व मेजर करणार आहे. तर ह्या वाटीने मी 1.5 कप मैदा घेते. हे बघा, 1.5 कप मैदा. ह्याच वाटीने 1 कप साखर. साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर 1 कप साखर, 1 कप साखर घेतलेली. ही साखर मी नंतर घालणार आहे, तर मी तुम्हाला मेजर सांगते आता. 1 कप आपला पोहे खायचा चमचा आहे, त्या चमच्याने 3/4 चमचा बेकिंग पावडर पिठामध्ये मिक्स करते आणि पाव चमचा खायचा सोडा आपला, तो पण पिठामध्ये मिक्स करते आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालते. आता आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, तर मी चाळून घेते. आता आपण हे चाळून घेतलं होतं पीठ ना, हे मी भांड्यामध्ये काढून घेतले. परत ह्याला चाळून घेते. म्हणजे आपल्याला हे 3 ते 4 वेळा चाळून घ्यायचं आहे. जितका वेळ आपण चाळू ना तेवढा आपला केक सॉफ्ट होतो आणि फ्लफी होतो एकदम. म्हणून मी हे पीठ 3 वेळा चाळून घेते. आता हे पीठ मी 3 ते 4 म्हणजे 3 वेळा मी चाळून घेतलेलं आहे. ह्याला आता मी बाजूला ठेवते. आता आपल्याला अंड्याचा केक बनवायचा आहे, तर त्यासाठी मी 3 अंडी फोडून घेतलेली आहेत भांड्यामध्ये. त्याला मी चांगलं मिक्स करून घेते, म्हणजे फेस येईपर्यंत मिक्स करते. हे बघा, मी हे सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला अंड्याचा वास येऊ नये यासाठी आपल्याला याच्यामध्ये अंड्यामध्येच एसेन्स घालायचं आहे. तुमच्याकडे एसेन्स नसेल तर वेलची पावडर घाला, पाव चमच. तर मी एसेन्स घालते.
4 ड्रॉप एसेन्स घातले, त्यामुळे जर अंड्याचा वास कमी होतो, म्हणजे येत नाही अंड्याचा वास. तर याला मी पूर्णपणे चांगलं मिक्स करून घेते. हे बघा, मी सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी एक वाटी तुम्हाला साखर सांगितली होती ना, ती घालून घेते. म्हणजे 1.5 वाटीला 1 वाटी साखर. ही साखर मी सर्व याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि चांगलं याला मेल्ट करून घेते. आता आपल्या अंड्यामध्ये ना साखर पूर्णपणे मी मिक्स करून घेतलेली आहे, सर्व मेल्ट झालेली आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. मी तेलाचा वापर करणार आहे, जे आपण रोजचं जेवणाला वापरतो ना ते तेल वापरणार आहे. तुम्ही बटर वापरू शकता किंवा तूप वापरू शकता. बटर जर वापरायचं असेल तर तुम्हाला 100 ग्रॅम बटर वापरायचं आहे आणि तूप तुम्ही अर्धा ते पाऊण वाटी तूप वापरू शकता. पण काही खेडेगावातनी किंवा गरीब लोकं असतात तर त्यांच्याकडं बटर तूप असेलच असं नाही ना, तर ते तेलाचा वापर करू शकतात. तर मी त्यांच्यासाठी हा तेलाचा केक बनवत आहे. तर मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाने केकला टेस्ट बटरपेक्षा छान येते. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तेल वापरून केक खूप टेस्टी लागतो. तर मी हे तेल याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेते. आता आपण 1.5 वाटी मैदा, 1 वाटी तेल, 1 वाटी साखर असं प्रमाण याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करून मैदा मिक्स करते. आता हे मैदा जो चाळून ठेवला होता ना तो थोडा थोडा, एकदम घालायचा नाही, 2-2 चमच घालून त्याला मिक्स करायचं. ॲक्च्युली हे काम माझ्या मुलाचं असतं, पण आज तो नाही आहे तर मलाच करावं लागतं. तर आता मी हे मिक्स करते, थोडं थोडं 2-2 चमच घेऊन ह्याला पूर्ण मिक्स करते. हे बघा, मी सर्व पीठ याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे ना मला थोडंसं मिक्स करताना असं थोडं घट्ट लागत आहे. तर बघा, हे म्हणजे असं एकाच पोझिशनमध्ये पडत नाही ना हे. तर याच्यामध्ये मी दोन चमच दूध घालते. तुम्ही दूध किंवा पाणी काही वापरू शकता. मी फक्त 2 चमच दूध वापरलेलं आहे आणि एकाच डिरेक्शनमध्ये याला फिरवायचं आहे. हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मला ना याच्यामध्ये ॲक्च्युली मी तुमच्यासमोर 2 चमच तेल घातलं होतं, सॉरी दूध घातलं होतं. परत मी 1 चमच दूध वापरलं, म्हणजे मी 3 चमच एकूण दूध वापरलं याच्यामध्ये. हे बघा, पूर्ण मिक्स झालेलं आहे आणि एकदम मस्त व्यवस्थित झालेलं आहे. आता मी याला झेब्रा कलरचं केक बनवणार आहे. तर मग मी याला 2 याच्यामध्ये डिवाईड करते, थोडंसं याच्यामध्ये घालते.
याच्यामध्ये डिवाईड करते. आता मी दोन पार्टमध्ये डिवाईड केलेलं आहे. आता एकामध्ये मी कॉफी पावडर घालते, म्हणजे आपल्याला झेब्राचा कलर द्यायचा आहे ना, तर मी याच्यामध्ये कॉफी पावडर घालते आणि याला पूर्ण मिक्स करून घेते. बघा, कॉफी पावडर घालून हे पूर्ण ब्राऊन झालेलं आहे. तुम्हाला अजून कोणता कलर तुमच्याकडे जर असेल तर तो तुम्ही वापरू शकता आणि तिरंगाचा केक बनवू शकता. अजून तुम्हाला दुसरे कोणते कलर तुमच्याकडे असतील त्याप्रमाणे तुम्ही केक बनवू शकता. आता मी पुढची तयारी करूया आपण. आता याला बाजूला ठेवते. आता मी भांड्याला कोटिंग करून घेते. मी कुकरचा डबा वापरते, तुम्ही कोणताही वापरू शकता, घरातलं जे भांडं असेल ते. त्याला आतमधून तेल लावून घेते. आतून मैदा, तेल नंतर मैदा लावून तुम्ही त्याला कोटिंग करू शकता. मी पेपर लावणार आहे. तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आधीच्या दाखवलं होतं की पेपर कटिंगचं, परत परत दाखवते तुम्हाला. फोल्ड करून मिडलमध्ये घ्यायचं, कट करायचं आणि हे आतमध्ये टाकून द्यायचं. तर मी हे थोडंसं मोठं घेतलेलं आहे कारण की मला सगळीकडून असं लावायचं आहे. आता हे कोटिंग करून घेतलं मी आतमध्ये पेपरचं. आता या साईडीने, एका साईडीने ते झालं कोटिंग, ह्या साईडीसाठी मी
काश मेरी भी साइकिल की छुट्टी होती। अब मेरा दिमाग मत खाओ, मुझे पूरे साल काम करना पड़ता है। क्या बकवास कर रहे हो तुम? तो स्कूल भी नहीं जाते। तुम समझ नहीं रहे हो।
आपला भांडा तयार आहे.
मेरा काम तुम्हारा ध्यान रखना है।
आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आपल्याला भांडं प्रीहीट करायचं आहे. आता हे भांडं आहे ना, मी केकसाठीच वापरते, त्यामुळे हे आतून खराब झालेलं आहे, तर खराब भांडंच वापरते. आणि हे मीठ मी आठवड्यातून 2 वेळा तरी केक बनवते, तर त्यासाठी हे मीठ काळं पडलेलं आहे वापरून वापरून. तर हे मीठ या भांड्यामध्ये घालते.
मैं बहुत परेशान रहूंगा।
तुमच्याकडे मीठ नसेल तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे स्टँड ठेवायचं आहे
हाँ, मैं रह लूंगा।
आणि ह्याला आपण प्रीहीट करण्यासाठी ठेवून देऊया.
तो फिर मैं सारा दिन बेवकूफ बंद करूंगा।
आता आपलं भांडं तयार आहे. आता मी पुढची प्रोसेस करते. आता आपल्याला झेब्रा केक बनवायचं आहे. आता आपल्याला 1 चमच हे बॅटर घालायचे आहे, 2 चमच मी हे बॅटर घालते आणि 2 चमच हे बॅटर घालते याच्यावरती. परत 2 चमच हे बॅटर. हे बघा, अशा प्रकारे मी बॅटर घालून घेतलेले. त्याला मी टॅप करून घेते, कारण की याच्यामध्ये जर एअर वगैरे राहिली असेल तर निघून जाते. किती छान दिसतो बघा कलर. ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून कोणता कलर यूज करायचा असेल तर तो करू शकता. ऑरेंज, ग्रीन, रेड कोणताही कलर यूज करू शकता. आता मी याच्यामध्ये फक्त कॉफी पावडर घालून त्याला केक बनवलेला आहे. आता मी याला भांडं प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये घालून घेते. भांडं प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं, गरम वाफ येते. आता मी भांडे याच्यामध्ये ठेवून देते आणि याला कवर करते. आता कसं आहे, भांडं आपण झाकण ओपन केलं होतं ना, तर त्याच्यामध्ये थंड हवा मिक्स होते. तर कसं परत ती उष्णता त्याच्यामध्ये निर्माण होण्यासाठी आपण एक 5 मिनटं हाय फ्लेमवर भांडं म्हणजे हाय फ्लेम करायचं आहे आणि त्याच्यानंतर 50 मिनटं लो फ्लेमवरती शिजवायचं आहे, कारण की मैद्याचा केक आहे त्यासाठी 50 मिनटं लागतात. तर मी 5 मिनटासाठी हाय फ्लेम करते आणि त्याच्यानंतर 50 मिनटं लो फ्लेमवरती शिजवते. आपण 50 मिनटानंतर परत एकदा भेटू. आता आपली 50 मिनटं झालेली आहेत, तर मी ओपन करून बघते केक आपला बेक झाला आहे का. हे बघा, मस्त एकदम उत्तम फुगलेलं आहे. आता मी बघते का, इथून झालेलं आहे. मध्ये मिडलमध्ये बघते, मिडलमध्ये अजून कच्चं आहे. हे बघा, मिडलमध्ये अजून कच्चं आहे. तर आपल्याला याला अजून 10 मिनटं अजून बेक होण्यासाठी ठेवून देऊया आपण असंच. हे बघा, 10 मिनटानंतर मी परत ओपन करून बघते. हे बघा, केक एकदम मस्त फुगलेलं आहे. आता मी नाईफ घालून बघते. हे बघा, पूर्ण क्लीन आलेलं आहे. तर आपला केक पूर्णपणे बेक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवून देते. हे बघा, आता आपला केक आहे ना, हा पूर्णपणे थंड झालेला आहे. ह्याला मी याच्या पूर्णपणे कडा मी असं सोडून घेते.
हे बघा पूर्णचं काढून घेतलेलं आहे. बघा किती क्लीन आले सर्व. हे बघा केक, हे पूर्ण कागद ना याच्यामध्ये अडकलं आहे, हा नंतर काढते त्याला. हे बघा मस्त एकदम छान दिसतोय. माझी केक बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझा केक आवडला असल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून तुम्हाला कोणते केक मी बनवलेले तुम्हाला आवडतील बघायला ते नक्की सांगा. मी अशाच प्रकारे तुम्हाला नवीन नवीन केकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या. बाय.